अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा आज निकाल येणार आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे. अभय कुरंदरला कुरुंदकरला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातली सुनावणी आता आज होणार आहे. त्यामुळे न्यायालय काय नेमकं निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अभय कुरुंदकरला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश के जी पालदेवार निकाल जाहीर करणार आहेत. या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रे यांची हत्या झाली होती. आपण पाहतोय अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा आज निकाल येणार आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे. थोड्याच वेळात या सुनावणीला सुरुवात होईल. अभय कुरुंदकरला कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय Zee चोवीस तासवर. ॲडव्होकेट विशाल भानुशाली यांनी आरोपीच्या बाजूने काम पाहिलेले आहे. तर दोन हजार एकोणीस पासून सुरू ही सुनावणी आहे. विशेष सरकारी वकील यांनी फिर्यादीच्या बाजूने तर ॲडव्होकेट विशाल भानुशाली यांनी आरोपीच्या बाजूने काम पाहिलेलं आहे. आज सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे कोर्ट काय नेमकं निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.